नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर हे दुपारी थोडं बाहेर गेली होती, कारण की मला एक वस्तू घ्यायची होती. तर ती वस्तू मला खूप म्हणजे खूप दिवसापासून घ्यायची इच्छा होती, तर तीच वस्तू मी घ्यायला गेली होती. आणि घेऊन आल्यानंतर घरी काही तेवढे क्लिप घेतले नाही. हा जो क्लिप आहे ना तो सायंकाळचा आहे. अद्दूला थोडा खेळवत वगैरे तिला जेवण चारण्याचा प्रयत्न करत होतं. मग तिला जेवण वगैरे चारली होती. इसं जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना, जी वस्तू मी घेऊन आणली ना ती वस्तू मी तुम्हाला दाखवते काय वस्तू आहे. आणि ती वस्तू आहे ना खरंच एक इम्पॉर्टंट वस्तू आहे माझ्यासाठी. तर काय आहे ना ते, हे हिचं सगळं आटोपल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार. तर मंडळी, मी एक घरी आज एक नवीन वस्तू आणली आहे आणि ती वस्तू मला खरंच खूप मनापासून खूप दिवसापासून घ्यायची इच्छा होती आणि ती पण मनापासून. कारण की सांगू का, ही जी वस्तू आणली आहे ना ती आपली आठवणी साठवून ठेवायसाठी एक उत्तम साधन आहे. आणि हे जे साधन आहे ना आपल्या काळाच्या ओघात, म्हणजे या काळात तर हरवत चाललेलं आहे. कारण की मी एका शॉपमध्ये गेली ना घ्यायला, त्यांनी पण म्हटले की आता हे सगळं कोण घेतं ना, आता सगळं कमीच झालं असं. पण तुम्हाला सांगू का, हे एक मात्र असं उत्तम साधन आहे. थोडंसं खर्च होतो, ज्याला ज्याच्या परीने वाटते तसं कमीमध्ये भेटतं, जास्तमध्ये भेटते, तसं काही नाही आहे. पण आठवणी साठवून ठेवण्यासाठी खूप सुंदर असं हे आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय आणलं. तुम्हाला क्लू तर आलंच असेल, म्हणजे थोडंसं माहीत झालं असेल काय आणलं मी ते. तर आपण मोबाईलमध्ये तर फोटोच काढतोच, पण मोबाईलचं काही सांगता येत नाही हो ना. मोबाईल आज आहे उद्या नाही, कधीही खराब होऊ शकतो तो, पाण्यात पडून किंवा 2 वर्षां, 3 वर्षां, 4-5 वर्षां कधीही खराब होऊ शकतो. पण आपले फोटो सगळ्या अख्ख्या आठवणी त्यात राहतात. जे व्यक्ती माझ्यासारखे आहेत ॲक्च्युली, मला आहे ना आठवणी साठवून ठेवायला खूप आवडतात बरं, खूप म्हणजे खूप आवडतात. मी आठवणी असं इमोशनली जपून ठेवते, प्रॅक्टिकली तर नाही, पण मी खरंच इमोशनली खूप जपून ठेवते. आणि जेव्हापासून मला ही मुलगी झाली ना तेव्हापासून तर जास्तच प्रयत्न करते मी, जेवढं शक्य होईल ना तेवढे तिची आठवणी साठवून ठेवण्याचा प्रयत्न करते. तिचं एकही फोटो मला डिलीट करावंसं वाटत नाही, पण असं खराब वगैरे फोटो निघाले ते डिलीट करते, पण जे फोटो चांगले आहेत ते खरंच मी जपून ठेवते. आणि मोबाईलमध्ये नाही, मला एक्झॅक्टली अशी, थांब ना बाळा एक मिनटं, ही बघा, एकदा दे, एक कॉफी दे मला, एक दे, एक दे ना, एक दे, एक दे मला. तर अशी कॉपी करून मला ठेवावंसं वाटतात. पण पूर्ण असं भिंतीला तर चिकटून चिकटून तर ठेवू नाही शकत. असं ठेवतो म्हटलं तर पूर्ण अख्खी भिंत आपली ही होऊन जाते, म्हणजे भरून जाते. तर त्याच्यासाठी मी एक वस्तू आणली आहे, तुम्हाला दाखवते मी.
ही बघा, ही अल्बम आणली आहे घेऊन. तर ही आहे ना 200 फोटोची आहे आणि तुम्ही डबल डबल टिबल टिबल फोटो ठेवू शकता, तर तसं काही नाही. आणि ही आहे ना 500 रुपयात मी आणली आहे घेऊन. किंमत पण तुम्हाला सांगितली, याच्यापेक्षा मोठी तुम्हाला भेटू शकते. मी 2-3 दुकान फिरले, 1-2 दुकानात तर नव्हते, पण मी हे ना हे फोटो स्टुडिओमध्ये पण गेले होते आणि तिथूनच घेऊन आणली. तर काय आहे, फोटो काढणे पण खूप गरजेचे असते आणि फोटोला सेव्ह करून पण ठेवणे खूप गरजेचे असते, कारण की अचानक आपल्याला आठवण येते. समजा चला बाकी आपण फावल्या वेळात आपण आपलं अल्बम दाखवूयात कुणाला तरी, आपण स्वतः पाहूयात. तर तो फोटो पाहून आहे ना ती अख्खा म्हणजे तो जो स्पेसिफिक एक फोटो बघितला आपण, तर तो फोटो बघून त्या सगळ्या आठवणी पूर्ण पूर्ण सगळ्या आठवणी ताज्या होतात. मी माझं सांगत आहे कारण की माझ्यासोबत तसंच घडतं म्हणून. तर त्याच्यासाठीच मी हे आणलं आहे स्पेशली. ही माझी जी छोटी प्रिन्सेस आहे ना तिचेच फोटो मी इवन सांगू का, माझ्या लग्नाचे फोटोचं अल्बम नाही आहे माझ्याकडे. ते पेनड्राईव्हमध्ये वगैरे तर ठेवते आपण, तसं काही नाही, पण काय सांगते ते पेनड्राईव्ह पण कधी खराब होऊ शकतो हो ना, आणि हरवू पण शकतो, काही सांगता येत नाही ना. कारण की माझ्यासोबत असं घडलं आहे. माझी एक पेनड्राईव्ह मला मिळत नव्हती, खूप 2-3 महिने झाली, पण अचानक ती सापडली स्वामींच्या कृपेने, तर बरं झालं. पण होऊ शकते एखादी वेळेस कुठे पडली, कुठे हरवली, मिळाली नाही तर सगळी आठवणी गेले. मग हे अल्बम असलं ना तर या अल्बममध्ये आपण फोटो आहे ना कॉपी करून जर ठेवलं तर सेव्ह राहतं, सेफ राहतं. आणि हे अल्बम घरीच राहतं, कुठंच हरवण्याचे चान्सेस राहत नाही, कारण की ही कपाटात आपल्या सेफ राहते आणि ही चोरण्यासारखी काही वस्तू पण नाही आहे. तर त्याच्यासाठी ही हो पण मला म्हटले काय आजकाल अल्बम वगैरे नाही वगैरे असं तसं. मी म्हटलं तुम्हाला नाही, पण तुम्ही प्लीज माझ्यासाठी चला, मला घ्यायचा. तर त्यांनी मग बरं तुझी इच्छा आहे तर चल म्हटले. मग आम्ही गेलो आज आणि ही अल्बम घेऊन आणली. कॉपी वगैरे काही जास्त केले नाही, 4-5 कॉपी केले आहे, ते ठेवायचे आहे. आणि हे 2-4 कॉपी आहे, हे ठेवायचे आहे. आणि ही अद्दूला 6वा महिना चालू होता तेव्हाचं आहे, मी तुम्हाला सांगते. जस्ट तिचं अन्नप्राशन झालं होतं त्या मंथमधला हा फोटो आहे. आता समजा हे फोटो बघूनच मला तो क्षण पटकन आठवलं. माझा लहान भाऊ होता, माझा हा मोठा भाऊ आहे, म्हणजेच अद्दूचा मोठा मामा, त्याने तिला घेतलं होते, असं सिम्पली फोटो काढले होते, पण ती ही आठवण राहिली हो की नाही. तर असं आठवणी जपून ठेवासाठी मी हा अल्बम घेतला. आणि एक फोटो, हा फोटो दे बाळा मला दे, ती अल्बमशी खेळत आहे. आणि हा फोटो आहे ना, काय <laughs> हाय कर सगळ्यांना, हाय. आणि हा फोटो सांगते, हा फोटो आहे ना अद्दूचा जेव्हा बारसा होता, ती ती बघा ही, हे तिचे पप्पा आणि ही बघा अद्दू. ती आहे ना 5 महिन्याची झाली होती, जस्ट 5 महिना तिला स्टार्टिंग झाला होता. आणि हा जो फोटो आहे ना अद्दूचा, ज्या दिवशी नामकरण सोहळा होता ना, नामकरण सोहळा माझ्या मम्मीकडे, माझ्या मम्मी बाबांकडे होतं, कारण की त्यांनी ठेवलं होतं. तर त्या दिवशीचा सकाळचा फोटो आहे हा. तिचे पप्पा तिला घेऊन बसले होते सकाळी, सगळी तयारी, अख्खी तयारी, सगळीकडे पाहुणे हे ते आपल्या तयारी चालू होती. आणि हा फोटो त्या दिवशी काढलेला होता आणि हा फोटो पण कॉपी करून आहे. तर ह्या फोटोसोबत त्या सगळ्या आठवणी ताज्या झालेत, हो नाही, हो का नाही? आणि हा फोटो पण फ्रेम करून आहे. हा आहे ना माझी जी वहिनी आहे ना तिचा भाऊ आहे, अद्दू ती त्याला चाचू म्हणते. हे दोन फोटो सोबतच काढले आहेत, हे जे दोन फोटो आहे ना सोबतच काढलेले आहेत. तर हे याच्यासाठी आहे ना मी हे अल्बम घ्यायचं विचार केलं होतं, तर आणि घेतलं फायनली. खूप ॲक्च्युली एक वर्षापासून माझी घ्यायची इच्छा होती, घेऊ घेऊ अहो म्हणत होती, हो जाऊ जाऊ, भेटत नाही अल्बम वगैरे, अहो पण तसंच म्हणत होती. पण म्हटलं एकदा जाऊन तर बघू, भेटलं भेटलं नाही तर नाही. मला माहीत होतं भेटणार कुठे ना कुठे, असं नाही की एकदमच नष्ट झाले आहे ते अल्बम वगैरे, पण खूप कमी वापरण्यात येतात आत्ता तरी. पण तुम्हाला सांगू का, मोबाईलपेक्षा आहे ना हे खरंच खूप चांगलं साधन आहे बरं आपले आठवणी साठवून ठेवण्याचं. तर हेच मला घ्यायचं होतं अल्बम आणि हे मी घेतलं. तर आता इथे एक एक फोटोज मी लावणार आहे. आता आधीचे हे ते 3 फोटो आहेत ते लावून देते, मग बाकीचे माझ्याकडे पुन्हा 4-5 फोटो आहेत ते लावून देते. आणि हळूहळू बाकीचे सगळ्या हिच्याच्याच फोटो आहेत ना, म्हणजे ही झाली ना तेव्हापासून जे फोटो आहेत ना ते फोटो सगळे जे जे काढले आहेत ते सगळे आहे ना मी कॉपी करून इथे या अल्बममध्ये साठवून ठेवणार आहे आठवणी माझ्या मुलीचे. आणि ती आठवण आहे ना मी माझ्या मुलीलाच देणार आहे सांभाळायला. हो ना माई? हो ना? हो म्हण, हो म्हण, हो. तुला आवडलं ना हे अल्बम? आवडलं ना? हो. किती छान आहे का? दाखव बरं कसं आहे अल्बम. छान आहे. हो छान आहे. अरे वा छान आहे. बरं आता आपण इथे फोटो सेट करूया का? मग आपण इथे फोटो लावूयात. फोटो लावूयात इथे आपण. हो आपण श्री गणेश करूयात आता अल्बमचा. हां तुझा फोटो लावूया आणि तुझा आणि पप्पाचा फोटो आहे, मामूचा फोटो आहे, ठीक आहे आपण लावू. थांब. नाही तसं नाही लावायचं, थांब मी लावते, थांब. दे पप्पाचा फोटो दे. हे बघ असं लावायचं. अरे हे तर इथं बसत नाही कारण की हे लॅमिनेशन करून आहे बाळा, बरोबर. हे काढावं लागेल आपल्याला लॅमिनेशन, नाही ते बसणार नाही. सोन्या हे फोटो ॲक्च्युली लॅमिनेशन करून आहेत म्हणून इथे बसणार नाही, पण माझ्याकडे बाकीचे फोटो आहेत ते आणते. तर मंडळी, अल्बम आणलं होतं ना, तर मगाशी फोटो लावते म्हटली, पण अद्दू काय केले ना, अल्बमचा जो पहिलाच पेज आहे ना, हा बघा, ह्या पेजचं काय अवस्था केली ती, म्हणून तिच्यासमोर मग मी फोटो नाही लावले. आता ती झोपली आहे, जेवण वगैरे सगळं झालं, सगळं झालं, ती झोपली आहे. म्हटलं ती झोपली आहे तर मग मी अल्बममध्ये जे फोटो आहेत ना, म्हणजे माझ्याकडे होते थोडे 10-12 फोटोज, ते मी अल्बममध्ये सेट केले आणि ते तुम्हाला दाखवते मी फोटोज. अद्दूचे फोटोज आहेत, काही माझे आहेत, तर मी तुम्हाला दाखवते ते. तर मंडळी, हे बघा, या अल्बमची प्रिंट आहे ना, अशी आहे. हे बघा, हे बघा, कॅप्चर मोमेंट लिहून आहे इथे. आणि ही अहोंना आवडली होती, पुष्कळ सारे व्हेरायटी होते, पण ही थोडी बरी वाटत होती तर ही आणली प्रिंट. आणि हे बघा, इथे फोटो सेट केले. हे मगांचे फोटो हे ना इथं बसत नव्हते, कारण की हे लॅमिनेशन करून आहे म्हणून, पण याला नंतर मी लावते मी. तर हा जो फोटो आहे ना, अद्दू ज्या दिवशी झाली ना त्या दिवशीचा फोटो आहे हा. आणि हा जो फोटो आहे ना, अद्दू झाली त्याच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. घरी आलो होतो आम्ही तेव्हाचा फोटो आहे. हा फोटो मीच काढला होता, मला लक्षात आहे. आणि हे बघा, हा जो आहे ना, अद्दूचा जो नामकरण सोहळा झाला त्याचा आदल्या दिवशीचा फोटो आहे. हा जो नामकरण सोहळा होता ना त्या दिवशीचा फोटो आहे. हिला पाळण्यात टाकलं होतं तो फोटो आहे. हा पण नामकरणच्या आदल्या दिवशीचा आहे. हा पण आदल्या दिवशीचा आहे नामकरणच्या. आणि हा नामकरणाचा आहे. आणि हा इथलाच आहे, ते शेजारचे काकूंनी काढला होता, हा तिथला फोटो आहे. आणि हे बघा, हा किती क्यूट दिसत आहे ना. मी माहेरी होती तेव्हा काढलेला आहे हा. किती क्यूट झोपत होती, हसत होती, तर मी कॅप्चर करून ठेवला. आणि हा आमचा दोघांचा मायलेकीचा फोटो आहे, अद्दू आणि मी. किती सुंदर निघाला हा फोटो. आम्ही बाहेर गेलो होतो डिनरसाठी तेव्हा काढलेला फोटो आहे. आणि हा जो आहे ना, हा पण अद्दूच्या नामकरणाच्याच दिवशीचा आहे, रात्रीचा आहे. हा खूप सुंदर निघाला फोटो, हा मला खूप आवडतो आणि प्लस अहोंना पण खूप आवडतो हा फोटो. आणि हे बघा, अद्दू आणि अद्दूचे पप्पा, हा पण आहे ना या दिवशीचाच फोटो आहे. आम्ही बाहेर डिनर करायला गेलो होतो तेव्हा. आणि हे अद्दूचेच फोटो आहे, कॉलेज करून ठेवलं होतं तर ते मी कॉपी केलं होतं. आणि हे बघा, अद्दू आहे ना फर्स्ट मंथ तिला झालं होतं. तर फर्स्ट मंथची जेव्हा झाली होती ना, तेव्हा फोटोशूट केलं होतं तिचा. तर हा हे बघा, जेव्हा पहिला महिना कंप्लीट झाला ना तिला, ती अशी दिसत होती माझी प्रिन्सेस. हे छोटंसं डेकोरेशन करून मी फोटोशूट केलं होतं तिचं. आणि हे माझे बाबा आहेत, म्हणजे अद्दूचे नानू आणि अद्दू. ही माझी मम्मी आहे, अद्दूची नानी. हा पण बारशाचाच, म्हणजे अद्दूचा जो नामकरण सोहळा होता ना, त्या दिवशीचाच रात्रीचा आहे हा फोटो. आणि हा पण माझ्या बाबांसोबतच आहे, म्हणजे बाहेर डिनर करायला गेलो होतो, माझे बाबा आले होते इकडे माझ्याकडे तेव्हा, तर तेव्हाचा फोटो आहे. आणि अद्दूची आजी आबूसोबत जास्त फोटो नाही आहेत, पण एक दोन आहेत, ते पण फोटो मला फ्रेम करून ठेवायचे आहे, म्हणजे इथे कॉपी करून ठेवते, ते हळूहळू मी करते सगळं. तर हे बघा, असं छान अल्बममध्ये सेट करून ठेवलं आहे. किती सुंदर दिसते ना असं पाहायला, खूप सुंदर दिसते. तर असं मला करायचं होतं, फायनली ते झालं माझं. आता मी हळूहळू हा पूर्ण अल्बम भरून टाकणार, हा अख्खा अल्बम भरून टाकणार. तर मंडळी, हा माझा असा छोटासा प्रयत्नच चालू आहे माझ्या मुलीच्या आठवणी जपून ठेवायचे, सोबत आमचेही. तर असा होता आजचा व्हिडिओ. जास्त मोठा नको व्हायला, हा व्हिडिओ इथंच एंड करते. तर तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली आठवणी साठवून ठेवायची? मोबाईलमध्ये सगळेच ठेवतात, पण हे अल्बम वगैरे खरंच आत्ता जास्त यूज करण्यात येत नाही, पण मला अल्बम घ्यायचं होतं तर घेतलं मी अद्दूसाठीच. तर तुम्हाला कसं वाटलं आणि हे फोटोज, हा अल्बम कसा वाटला मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज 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 माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर अनसबस्क्राईब मात्र नका करू प्लीज. तर चला, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुमचा आजचा दिवस सुख, शांती, समाधानी आणि स्वामी तुम्हाला निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. Shri Swami Samarth.